नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आज आहेत ना मी इथं कारल्याची भाजी बनवणार आहे, पण कारल्याची भाजी आहेत ना मसाला कारल्याची आणि झटपट एकदम छान अशी आणि चटकदार चवदार तर खूपच आहे बरं का. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. मसाला कारल्याची भाजी इथं बघा इथं बनवून तयार आहे. खूपच छान आणि खूपच टेस्टी लागते बरं का ह्या प्रकारची भाजी. माझ्या घरात तर काय, पण माझ्या जेवढ्या जेवढ्या मैत्रिणी वगैरे आहेत ना त्यांना पण आहेत ना ही माझी कारल्याची भाजी खूपच आवडती. आणि ही कारल्याची भाजी आहेत ना म्हणजे जे कारलं न खाणार आहेत ना ते पण अगदी आवडीने खातील बरं का हे. आणि एकदम म्हणजे प्रत्येक वेळेस बनवायला लागतील अशी कारल्याची भाजी लागते खायला. तर ती भाजी बनवण्यासाठी ना इथं मी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे छान. तर मस्त खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर अजून पण तुम्ही माझं जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. तर छान असे मस्त खरपूस शेंगदाणे मी भाजून घेतलेत आणि इथे आहेत ना कारले घेतात. तर तुम्ही कारलेत ना छोटे मोठे कोणते पण घ्या बरं का, पण ही जर भाजी बनवलीत ना ह्या प्रकारे तर खूपच भन्नाट चव लागते अशी बरं का, खूपच छान. तर आहेत ना मी छान असे आहेत ना हे कारले असे कापून घेतले, हवे तेवढे तुकडे आहेत ना आपल्याला.
हळू जास्त बाहेर नको देऊ त्याला.
तर तुमच्या मनावरती तुम्हाला किती मोठे तुकडे ठेवायचे आणि किती असे छोटे ठेवायचे. तर मी माझ्या प्रकारे आहेत ना म्हणजे असे वाटले तुकडे करून घेतलेत मी.
एकाची बी काढून टाकू, बाकीचीच काही गरज नाही दाखवायची.
आणि ना त्याच्यातले जे जाड जाड बिया असतात ना, ज्या कडक बिया असतात म्हणजे ज्या निब्बर बिया म्हणतात आपण त्याला, त्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या आहेत.
काढून टाक ना ते बिया सगळ्या.
आणि ज्या ज्या अशा कवळ्या बिया आहेत ना त्या नाही काढल्यात ना तरी पण चालेल बरं का, कारण की ते डोळ्यांना वगैरे औषधी असतात तर खूप चांगल्या असतात.
व्यवस्थित ते दाखवले ते पण ते सगळे. आता हे सगळे असे मी सगळ्यांचं बी असं काढून घेतलं आहे मी सगळं.
कधी कधी मी ह्या पण बिया काढत नाही बरं का, कारण की मला आहेत ना ह्या बिया दाताखाली आल्यात ना खूपच आवडतात.
तर हे एका वाटीमध्ये आपल्याला हे
पण कसं होतं माहिती, काही काही वेळेस घरातल्या माणसांना आवडत नाही म्हणून मी आता काढते, म्हणजे शक्यतो मी असेच
त्यांचे
टाकून घ्यायचं.
करत असते, कारण की त्या खूप औषधी असतात आणि मला खूपच आवडतात.
भांडे पण वेगवेगळे होते, घरातच वापरताना ते.
हां,
आणि कारल्याची भाजी ना आमच्या घरात तर इतकी आवडते ना, तर कारल्याचं लोणचं पण सुद्धा आहेत ना माझ्या मुलाला तर खूपच आवडतं.
हे सगळं असं ह्या ह्या बिया वगैरे या निघतात, या अशा ह्या काढून टाकायचे आपल्याला.
तो आहेत ना कारल्याच्या भाजीपेक्षा लोणचं तर खूपच खातो कारल्याचं. आणि खूप पौष्टिक आहे बरं का हे कारलं शरीरासाठी, शुगरसाठी वगैरे, किंवा ते कारल्याचं लोणचं. आणि कारल्याचं लोणचं तर आपण कसं करतो, कच्च्या कारल्याचं करतो ना, त्याच्यामध्ये खूप गुणधर्म असतात. आता इथं मी काय केलं, एक वाटीभर शेंगदाणे घेतले आणि ते ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ना छान असे फिरून घेतले.
म्हणजे थांबा 2 मिनटं,
तर फिरून कसे घेतलेत मी की जास्त जाड पण नाही ठेवले आणि जास्त बारीक पण नाही ठेवले.
असं दाखवायला
म्हणजे बघा असं जो जाड बारीक कुट असतात ना तो कूट करून घेतला आहे. तर ह्याच प्रकारे आपल्याला करायचे, म्हणजे ही भाजीची टेस्ट एकदम एकच
थोडंसं जाड
उकडायची नाही.
नाही,
नंबर लागते बरं का. आणि इथे ना आता कारले आपण आधी पण कापायच्या आधी पण धुवून पुसून घेतलेले होते, पण मी परत एकदा कापल्यानंतर हे पुसून घेतली, म्हणजे धुवून घेतली आहे. आणि जोपर्यंत मसाला करते तोपर्यंत ते पाण्यातच ठेवले आहेत मी. आणि इथं काय केलं आहे, आता हे मसाला बनवण्यासाठी ना मी एका प्लेटमध्ये हे सर्व जेवढे शेंगदाणे मी घेतले होते ना तेवढे शेंगदाणे याच्यामध्ये ओतून घेतले. आणि याच्यामध्ये ना बेसन पीठ घालून घेतले. आता बेसन पीठ ऑप्शनल आहे बरं का, तुम्हाला जर येत ना शेंगदाण्याचं कूट अजून थोडाफार वाढवायचा असेल तर किंवा डायरेक्ट करायचं असेल ना तरी पण चालतंय.
कढीपत्ता मसाला,
आता तुम्हाला जर भाजी संपवायची असेल ना 1 ते 2 दिवसामध्ये कारल्याची तरच बेसनचं पीठ घाला, किंवा 2-3 दिवस जर तुम्हाला चालवायची असेल ना तर मग येत ना याच्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं नाही, म्हणजे याची ना म्हणजे टिकते ही जास्त दिवस आणि कारल्याची भाजी खराब होत नाही लवकर.
गरम मसाला, लाल तिखट प्रमाणात,
तर याच्यामध्ये ना मी मसाले घालून घेतले, म्हणजे ना जो आपला हा मसाला असतो ना, कढीपत्ता मसाला घेतला आहे, तर 1 चमच घालून 1 चमच आपला काळा मसाला घालून घेतला आहे, 1.5 चमच आपला लाल तिखट घालून घेतलं आहे, 1 चमच आहेत ना आपली जी धना पावडर आहेत ना ती घालून घेतली आहे, थोडीशी साखर घालून घेतली बरं का.
धने
आता साखर घातलीत ना त्या जाग्यावर ना तुम्ही गूळ घालून घेतला तरी पण चालेल. आणि इथनं छान आहेत ना जेव्हा कोथिंबीर वगैरे घालून ना त्याच्यात मीठ पण घातलं आहे मी 1.5 चमच बरं का. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या आणि छान आहेत ना असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मग याच्यामध्ये आहेत ना आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता इथं आहेत ना मी तेल वगैरे घालून घेतलं, थोडंसं कालून पण घेतलं होतं, पण झालं काय माहिती का, तेल घातल्यावरती काय करायचं, थोडंसं पाणी पण घालायचं आहे. म्हणजे तेलाचं आणि पाण्याचं कॉम्बिनेशन असं येत ना की आपण जर त्यात याच्यामध्ये कारल्यामध्ये वगैरे भरल्यात ना हे मसाला तर तो बाहेर निघत नाही आणि त्याचं छान एक बँडिंग तयार होतं. म्हणून येत ना पाणी नक्की वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर इथं माझ्याकडून झालं काय होतं, मी हळद विसरले होते, तर हळद येत ना मग मी नंतर घालून घेतली आणि परत त्याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घालून घेतलं. तर असं काही वेळेस येत ना होऊन जातं आपल्या गडबडीमध्ये, गोंधळामध्ये, दररोजच्या कामामध्ये, तर ते येत ना विसरलं तरी पण वरून जर घालून घेतलं ना व्यवस्थित, फक्त छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
मसाला बनवून झाला वाटतं. असा मसाला झाला पाहिजे.
आणि हे बघा असं पाहिजे आपल्याला हे मिश्रण येत ना असं करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि छान मिश्रण येत ना मी करून घेतलं आणि हे कारले व्यवस्थित परत धुवून घेतले, त्या पाण्यामधनं काढून घेतले मी, सगळं पाणी इथनं निथळून घेतलं. आणि इथं येत ना हे कारले असे आपल्याला भरून घ्यायचे. आता छान असे दाबून दाबून भरायचे बरं का दोन्ही पण साईडनी हे कारले, म्हणजे ना छान त्याच्यामध्ये मसाला बसतो. जेवढा मसाला बसेल ना त्याच्यामध्ये तेवढा मसाला आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही कारलं करून बघा, म्हणजे काय होतं माहिती आहे का, उकडायचं पण नाही काहीच नाही आणि असे कच्चेच कारले शिजून बघा, एकच नंबर अशी भन्नाट चव लागतात ना ह्या कारल्याची की बस कधी.
याचे बिया नाही काढेल का?
तर इथं आहेत ना जो लसण घेतला होता ना मी, आता लसण आहेत ना छान असा कापून घेतला आहे थोडासा. कधी कधी मी असंच घालते बरं का, पण येत ना ह्या मुली वगैरे काय करता खात नाही, काढून टाकतात. मग त्यांच्यासाठीच ना मला काय करायला लागतं, हे असं बारीक बारीक लसण करून घ्यावं लागतं आणि मला जास्तच लसण लागतं कोणत्या पण भाजीला. तर छान आहेत ना मी असं कढईमध्ये तेल घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आहेत ना जिरं मोहरीची फोडणी दिली बरं का.
जिरं,
आणि ना जिरे मोहरी चांगली व्यवस्थित तडतडले की मग आपल्याला आहेत ना याच्यामध्ये आहेत ना तो हिंग पण थोडासा घालून घ्यायचा आहे.
हिंग आणि
हिंग घातल्यावर आहेत ना आपल्याला काय करायचं आहे, जे खडे मसाले घेतलेत मी, लवंग घेतले, दालचिनी घेतली, चक्री फूल घेतले, 2 हिरवे इलायची घेतले आणि मिरे घेतलेत आणि थोडेसे तेजपानं घेतलेत, बस एवढंच आहे, जास्त काही नाही त्याच्यामध्ये.
नंतर मसाले सगळे. खडे मसाले काही सांगायची गरज नाही. ते
आणि छान आहेत ना हे मिक्स करून घ्यायचे. तेल ठेवताना करायचं काय, जास्त गरम तेल करायचं नाही आपल्याला, म्हणजे ते फोडणी जी असतात ना आपली ती करपत नाही. आणि जर लसण आपण कापून घेतलं तर ना तो व्यवस्थित असा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित घातला ना की मग आपल्याला तो छान फ्राय करून घ्यायचा आहे. आणि लसण छान फ्राय करून झालात ना की मग त्याची थोडीशी हळद घालून घेतली मी, आता आधी पण हळद घातलेली आहे पण थोडीशी फोडणीमध्ये घालून घ्यायची, त्याच्याने कलर टेक्स्चर खूप छान येतं बरं का.
हे परत हां या आता इकडं.
आणि इथनं हे कारले याच्यामध्ये मी घालून घेतले. म्हणजे आधी काय करायचं माहिती आहे का, या मसाल्यामध्ये ना सगळे फोडणीमध्ये सगळे कारले जे भरलेले आहेत ना ते आधी घालून घ्यायचे आणि ते घालून घेतले ना की व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे.
कांदा इकडे तवा परत चालू झालं
मस्त त्याच्यामध्ये ना 2-3 मिनिट आहेत ना छान ह्या तेलामध्ये ह्या मसाला जो टाकला आहेत ना आपण त्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता एवढं बंद करावं चांगलं परतून परतून घ्यायला.
छान फ्राय करून घेतलेत ना मग काय होतं माहिती आहे का, हा मसाला व्यवस्थित कोट होतो आणि ते आहेत ना असं खाली जात नाही, हा मसाला आहेत ना निघत नाही त्याच्यामधनं. म्हणून आहेत ना छान असं पूर्णपणे आहेत ना 2-3 मिनिट तरी छान असं करून घ्यायचं आहे आपल्याला.
छान कारलेत ना आपण असे हे तेलामध्ये असे परतून परतून घेतलेत ना व्यवस्थित की मग काय करायचं, आपण जो मसाला घेतलेला असतो ना, जो याच्यामध्ये जेवढा राहिलेला असतो तो येत ना याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये घातलात ना की जेवढं आपल्याला पाणी पाहिजेत ना तेवढं आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता काय करायचं, हे ज्या ताटलीमध्ये आपण सर्व मिक्स केलं आहेत ना त्या ताटलीमध्ये छान असं आपण आहेत ना पाणी घालून घ्यायचं आणि ती व्यवस्थित अशी थोडंसं धुवून ती पाणी आणि मग याच्यामध्ये घालून घ्यायचं.
अजून टाक ना थोडं पाणी.
आणि जेवढं हवं आहेत ना तेवढं शिजण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे बरं का. तर याची चव येत ना इतकी भन्नाट लागते ना, खूपच छान लागते. आता मी ना ह्या प्लेटमध्ये ना पाणी घालून घेतलं आणि जेवढं पण त्या प्लेटला लागलेलं आहेत ना ते काढून घेतलं आणि पूर्ण हे पाणी आपल्याला लागणारच आहे. आता ते पाणी याच्यात ओतून घेतलं तर हे पाणीच ना कोमट आहे बरं का, कोमट पाणी मी याच्यामध्ये घालून घेतली आहे. छान आहेत ना असं पाणी व्यवस्थित घालून घ्यायचं आणि पाणी घालून घेतलं ना परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि मिक्स केल्यानंतर आहेत ना आपल्याला काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यानंतर आहेत ना एकदम कमी गॅसवरती आपल्याला ही भाजी होऊन द्यायची आहे. आणि बघू शकता आपली इथनं ही भाजी इथनं जवळजवळ 15 ते 20 मिनिट मी ही शिजून दिली बरं का. आणि खूपच छान अशी मस्तपैकी त्याला तरी वगैरे पण आली आहे आणि कलर टेक्स्चर वाव एकच नंबर. असं छान असं आपल्या इथनं ही कारलं मसाला कारल्याची भाजी इथनं बनवून तयार आहे. थोडीशी अशी ग्रेव्ही ठेवलेली मी, जास्त अशी घट्ट वगैरे पण नाही केली आहे. म्हणजे आपल्याला इथनं भातावरती वगैरे, बाजरीच्या भाकरीवर आणि पोळीबरोबर असं कशाबरोबर पण आपल्याला इथनं छान ही भाजी इथं एन्जॉय घेऊ शकतो आपण. आणि हे बघा किती मस्त आपली इथनं ही भाजी अशी बनवून तयार झालेली आहे. तिचं कलर टेक्स्चर एकच नंबर बरं का, खूपच छान. एकदा तरी नक्की करून बघा आणि कशी झाली ना मला आहे ना कमेंटमध्ये नक्की सांगा मला की खूप म्हणजे खूपच खूपच टेस्टी होते. माझ्या सांगण्यावरून तरी करून बघा आणि कोणी जर करत असेल ना ही भाजी या प्रकारे तर ते पण मला येत ना कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान अशी खूपच मस्त ही आपली मसाला कारल्याची भाजी इथना बनवून तयार आहे.
तरी दिसते चांगली. आता एक पुढं लावायला एक मागं लावायला, डायरेक्ट भरून घ्यायचं नाही का?
काहीही दुसरं काहीही न वापरता एकदम घरातल्याच वस्तू आपण इथं यूज केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपण ही भाजी बनवली. तर आता ना इथं मी टेस्ट करून बघतीये, बघा तुम्ही, आणि कशी झाली ना ती भाजी मी तुम्हाला सांगते. तर टेस्ट करायला मी इथं घेतलं आहे, एकच नंबर बघा, खूपच छान भाजी झालेली आहे. Bye bye. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना तर त्याचं नोटिफिकेशन सतत तुम्हाला भेटतं. तर भेटूया आपण असेच एखाद्या छानशा नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्थ राहा.